नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण बाहेरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत अशी अगदी सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी कोथिंबीर वडी, हे पहा अगदी जाळीदार अशी कशी बनवायची ते आज आपण बनवूया. खुसखुशीत कोथिंबीर वडी बनवण्यासाठी इथे पहा मी एक मोठी जुडी अशी कोथिंबीर साफ करून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे आणि ही कोथिंबीर जिथपासून कोवळ्या देठाची आहे तिथपासून अशी आपण कापून घ्यायची, एकदम बारीक मस्त कापून घ्यायची. तर इथे पहा, इथे मी एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ आपल्याला मोजून घ्यायचं नाही, कारण कसं आपल्या कोथिंबीरीवर बेसन पिठाचं प्रमाण ठरतं, कमी किंवा जास्त, हे आपण जवळ घेऊन ठेवायचं. आणि एक छोटी वाटी असं खुसखुशीत होण्यासाठी चांगलं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे पांढरे तीळ आणि इथे मी 8 ते 9 लसूणच्या काड्या आणि 1 चमचा जिरे असं मी कुटून घेतलेलं आहे. याच्यात आलं वगैरे घातलेलं नाही, फक्त लसूण आणि जिरे एवढंच आहे. आणि चवीपुरतं लाल तिखट घ्यायचं, ओवा 1 चमचा, चवीपुरतं मीठ आणि हळद. तर आता आपण कोथिंबीर वडीत हे मसाले मिक्स करूया आणि थोडेसे आपल्याला याच्यात तीळही थोडेसे घालायचे आणि हे मिक्स करायचं सुरुवातीला. आणि मीठ लसूण वगैरे आधी मिक्स केल्यामुळं काय होतं, कोथिंबीर थोडीशी जरी ओलसर असली तरी तिला पाणी सुटतं आणि शेवटी जर मीठ घातलं तर मग आपलं पीठ पातळ होण्याची शक्यता असते, म्हणून सुरुवातीलाच घालायचं. तर आता हे मस्त मिक्स झालेलं आहे. तर आता आपण हे तांदळाचं पीठ सगळं घालायचं आणि तांदूळाचं पीठ असं मिक्स करायचं आधी. तांदूळाचं पीठही मस्त मिक्स केलेलं आहे. तांदूळाच्या पिठामुळं काय होतं, पाणी जास्त ओढलं जातं. तर हे पहा मस्त असं सुकं सुकं झालेलं आहे. तर याच्यात आता आपण थोडंसं बेसन पीठ घालूया आणि बेसन पीठ असं सुकंच आधी मिक्स करायचं. तर हे पहा कोरडं कोरडं जरा झालेलं आहे. तर आपण याला थोडंसं आता आवश्यकतेनुसार थोडं थोडं अगदी थोडं असं पाणी लावायचं, कारण काय होतं पाणी थोडंसं जरा जरी जास्त पडलं तरी पीठ लगेच पातळ होतं. तर हे पहा अशा प्रकारे आपल्याला पीठ असं मळून घ्यायचं. हे पहा असं थापता येईल असं, कारण जास्त पातळ पण आपल्याला करायचं नाही पीठ हे आणि जास्त घट्ट पण नको आहे. तर हे पहा अशा प्रकारे करून घ्यायचं. तर हे पहा आपल्या पिठाला पाणीही अगदी थोडं लागलेलं आहे. हे पहा आणखी पाणी इतकं शिल्लक आहे आणि पीठही पहा अगदी एक वाटीच एवढं लागलेलं आहे. तर ते कसं आपलं असं पीठ तयार होईपर्यंतच आपल्याला पीठ घालायचं, मग पीठ घालणं बंद करायचं. तर आता आपण याचा रोल करूया. आपल्याला कोथिंबीर वडी वाफवून घ्यायची, म्हणून त्याचा रोल करण्यासाठी हाताला मी थोडंसं अगदी तेल लावलेलं आहे आणि याचा मी आता चौकोनी रोल करणार आहे. तुम्हाला जसं आवडेल तसं गोल केला तरीही चालतो.
तर हे पहा, हातावर थापटून थापटून मी असं चौकोनी रोल केलेला आहे. हे पहा, रोल वाफवण्यासाठी मी ह्या झाकणीला असं तेल लावून घेतलेलं आहे. तर आता आपण हा झाकणीत ठेवूया आणि या झाकणीत ठेवलेल्या रोलला आपल्याला असे तीळ चिटकून घ्यायचे. आपल्याला जर सगळ्या अंगाने असे चिटकवायचे असतील तर सगळीकडून चिटकून घ्यायचे, म्हणजे कसं ओलं ओलं आहे तोपर्यंत ते असे चिटकतात. आणि कोथिंबीर वडी वाफवण्यासाठी पहा, इथे मी पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यात एक छोटीशी लिंबाची फोड घातलेली आहे. लिंबाची फोड का तर काय होतं, पाणी उकळून उकळून पातेलं पूर्ण काळं होतं म्हणून. तर याच्यावर एक छोटीशी चाळण ठेवूया आणि याच्यावर हा रोल ठेवूया. याच्यावर झाकण ठेवून आपण आता 10 ते 15 मिनिट मध्यम गॅसवर शिजवून घेऊया, कारण मोठा गॅस ठेवायचा नाही आणि मोठा गॅस जर ठेवला तर 7 ते 8 मिनिटात वडी तयार होते. तर हे पहा, 8 ते 10 मिनिट शिजल्यानंतर चेक न करताच मी गॅस बंद केलेला आहे आणि असंच 3 ते 4 मिनिट मी गरम वाफेवर ठेवलं होतं. तर हे पहा, मस्त आपली वडी शिजलेली आहे आणि ही चेक करायची पण गरज नाही, कारण थोडीफार कच्ची असली तर आपण तिला तळणार आहोत. तर आता आपण ही काढून घेऊया आणि थोडीशी थंड करून घेऊया. तर हे पहा, वडी थोडीशी थंडही झालेली आहे. तर आपण हिला आता हे पहा, अलगद अशी निघते, काहीच हिला हे चिटकलेलं नाही. तर आता आपण हिचे वड्या पाडून घेऊया. तर वड्या कापण्यासाठी पहा, सुरीला मी असं तेल लावून घेतलेलं आहे आणि आपल्याला ज्या आकाराच्या हव्या त्या आकाराच्या अशा आपण वड्या कापायच्या, जाड कापायच्या किंवा पातळ कापायच्या. तर हे पहा, अगदी मस्त अशा वड्या निघत आहेत कापून. तर हे पहा, एका वडीच्या इतक्या वड्या पडलेल्या आहेत आणि मी सगळे अशा कापून घेतलेल्या आहेत. तर हे पहा, अशा मस्त अशा दिसत आहेत आणि जाळीही बघा कशी छान पडले. तर आता आपण हे तळून घेऊया.
हे पहा, वड्या तळण्यासाठी मी तव्यात तेल घेतलेलं आहे. तर तुम्ही कढईतही घेऊ शकता किंवा अगदी थोड्याशा तेलावर तव्यात भाजूही शकता. तर आता आपण हे पापड तळतो तसं तेल गरम करायचं आणि आता वड्या सोडून घेऊया. जेवढ्या तेलात बसतील तेवढ्या वड्या सोडायच्या आणि वड्या सोडल्या की एका अंगानं मस्त अशा खरपूस लाल रंगावर भाजल्या की आपण पलटून घेऊया. आणि वड्या शक्यतो मोठ्याच गॅसवर तळायच्या, म्हणजे कसं वड्या तेल धरत नाहीत. आणि मध्यम किंवा बारीक जर गॅस केला तर वड्या जरा तेलकट होतात, म्हणून मोठ्या गॅसवर तळायच्या. तर एका अंगानं वड्या चांगल्या अशा जरा तळलेल्या आहेत, तर आपण ते पलटून घेऊया.
त्या तेलातल्या आधी पलटून घ्यायच्या सुरुवातीला घातलेल्या, म्हणजे कशा त्या करपत नाहीत. आणि या शेवटी घातलेल्या अशा तेलात ढकलून ठेवायच्या आणि नंतर त्याही पलटी करायच्या. ह्या सगळ्या पलटून झालेल्या आहेत. आता आपण दुसऱ्याही अंगानं पलटून घेऊया. तर हे पहा, वड्या ज्या सुरुवातीला आपण टाकलेल्या त्या अशा मस्त तळलेल्या आहेत. तर ज्या सुरुवातीला टाकलेल्या आहेत त्या आपण आता काढून घेऊया. ह्या पहा, मस्त असा रंगही छान आलेला आहे आणि अगदी जाळी मस्त पडलेली आहे. तर आता त्या काढून घेऊया. तर हे पहा, अगदी खुसखुशीत आपली अशी जाळीदार मस्त बाहेरून कुरकुरीत आतून खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी खाण्यासाठी तयार आहे.
आजची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.